नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला. अनुसूचित जातीच्या मध्ये जे आरक्षण आपल्याकडे आहे त्या आरक्षणामधल्या पुन्हा त्याचा कोटा वेगवेगळ्या जातींना काय करायचं याचे अधिकार आता राज्यांना देण्यात आले आहेत. त्याचं उपवर्गीकरण करण्याचे ते अधिकार आहेत. अर्थात हे अधिकार जरी दिले असले तरी त्याला सांख्यिकी आधार असला पाहिजे, त्याचं सर्वेक्षण व्हायला पाहिजे, असंही या न्यायालयाने म्हटलंय. आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय देताना एक गोष्ट नमूद केली आहे की ह्या आरक्षणामध्ये आता ज्यांना आरक्षण दिलं जातं, ज्यांना आरक्षणाची संधी मिळाली तीच मंडळी पुन्हा पुन्हा पुढच्या पिढ्यासाठी आरक्षणाचे लाभ उठवतात. पण जे वंचित आहेत, ज्यांच्यापर्यंत आरक्षण आत्तापर्यंत पोहोचलंच नाही, त्याच्यासाठी काय? आणि त्यामुळे ओबीसीमध्ये जसं क्रिमिलेयरची व्यवस्था आहे तशी व्यवस्था इथे करायला हवी. अर्थात त्याचे निकष वेगळे असावेत अशी सूचनाही करण्यात आली आहे. क्रिमिलेयर म्हणजे एक जो एक आर्थिक स्तर आहे तो आर्थिक स्तर नक्की करायला पाहिजे, त्याच्या वरच्या लोकांना असे लाभ उठवता येणार नाहीत. ही व्यवस्था जर केली तर ज्यांना आत्तापर्यंत लाभ मिळालेले नाहीत त्यांना असे लाभ मिळू शकतात. थोडक्यात एकूण आरक्षणाचा आढावा घेतला पाहिजे. आरक्षण जेव्हापासून लागू झालं तेव्हा आता अनुसूचित जातीमध्ये ज्या प्रमुख जाती आहेत, महार आहे, मातंग आहे, चांभार आहे, ढोर आहे, भंगी आहे, ह्या ज्या जाती आहेत ना, या जातीतला सर्वाधिक लाभ कोणाला मिळाला? मग समजा उदाहरणार्थ मातंग समाज आहे, त्यांना लाभ मिळतोय का? ते वेगळी मागणी करू शकतात, आम्हाला एवढे टक्के त्यातलं आरक्षण द्या. आता ते नुसतं तोंडी मागणी करून चालणार नाही, त्यासाठी पुन्हा सर्वेक्षण करावं लागेल. या निकालानं बघा दोन हजार चौदालाच निकाल दिला होता अगोदर की असं करता येणार नाही, आत्ता सहा विरुद्ध एक हा निकाल दिलेला आहे. आणि त्यामुळे एकूण आगामी काळातलं जे राजकारण असणार आहे, आपल्या देशभर मागणी काय होतीये, जातनिहाय आरक्षण करायला पाहिजे, ही मागणी समोर येते आहे. आता या मागणीला यातून जोर मिळू शकतो. कोणाला किती आरक्षण द्यायचं, त्या जातीची टक्केवारी किती आहे, मागासलेपण किती आहे, ह्या सगळ्याला वेळ लागणार आहे. पण हे सर्वेक्षण अतिशय मेहनतीनं करायला हवं, तरच या बाबीच्या समोर येतील आणि योग्य मंडळींना त्याचे लाभ मिळतील. आता काय वेगवेगळ्या प्रतिक्रिया याच्यातून उमटणार आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं याच्याकडे बघतो आहे.
निकाल जाहीर झाल्यानंतर काही दलित संघटनांनी, पक्षांनी भूमिका अशी मांडली, आपण जातीयंताची लढाई करायला निघालेलो आहोत, मग पुन्हा जाती कशाला? आता बघा, आरक्षण मिळतंच हे जातीवर आणि जातीयंताची लढाई वगैरे तत्वज्ञान ठीक आहे, पण जेव्हा आरक्षण द्यायचं ते कशाच्या आधारावर द्यायचं? जे मिळतंय मुठभरच लोक त्याचा लाभ घेतायत का? त्या त्या जातीतल्या तरी सगळ्यांना तो लाभ मिळतोय का? किती पिढ्या त्याचा लाभ घेतायत, किती पिढ्या अजून वंचित आहेत, हे आलं पाहिजे ना कधीतरी. आणि त्यातून मग निष्कर्षाप्रत आपल्याला जाता येईल. न्यायमूर्तींनी त्यांची जी मतं मांडलेली आहेत, सहा विरुद्ध एकने हा जो निकाल दिला आहे तो खरंच निश्चितच आपल्या देशाला दिशा देणार आहे. सामाजिक संदर्भ त्याचे फार वेगळे आहेत. फक्त यातनं एक लक्षात येतंय बघा की या निकषामध्ये अगदी एस सीच्या आरक्षणामध्ये देखील क्रिमी लेअर म्हणजे आर्थिक स्तर, खरं म्हणजे थोडक्यात अजून आता किती काळ लागेल माहिती नाही, पण आर्थिक निकष हा आरक्षणासाठी महत्त्वाचा मानला जायला हवा, हे आपल्या देशामध्ये आज ना उद्या याचा विचार करावा लागणार आहे. कारण हा विचार होत नसल्यामुळेच मग मराठा म्हणतात आम्हाला आरक्षण हवं, कारण आमच्यातही आर्थिक कमजोर असलेले भरपूर जण आहेत. मग सगळेच आहेत ना, पटेल आहेत, हे यादींची जाट आहेत, सगळेजण असं म्हणतायत. आणि त्यामुळे या सगळ्या विषयांचा विचार करावा लागणार आहे. कसं आहे की तुम्ही एखादा विचार करता, एखादा विचार मांडला तर त्याच विचारावर तुम्ही आयुष्यभर ठाम राहिलं पाहिजे असं नाही आहे. काय बदलतंय, लोकांच्या मनामध्ये काय आहे याचा देखील विचार करावा लागेल, फीडबॅक घ्यावा लागेल लोकांचा, पुढच्या पिढीला काय वाटतंय त्यांचं पण म्हणणं घ्यावं लागेल. आणि यावरती मग सामाजिक बदल करत असताना राज्यकर्ते म्हणून आपली भूमिका का काय असायला हवी आहे. आपल्याकडचे जे एकूण तत्वज्ञ मंडळी आहेत, तत्वज्ञान मांडणारी आहेत, सामाजिक प्रश्नांची जाण असणारी मंडळी आहेत, सर्वांचं या विषयावरती मत घ्यायला हवं आणि त्यानुसार त्याचे काही निकष ठरवायला हवेत. असं झालं तरच आपल्या ज्या एकूण आत्ता सगळ्या जातीमध्ये आपापसामध्ये भांडणे सुरू आहेत, जातीय विद्वेष मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आहे. जर याला हे जातीय विद्वेष जर कमी व्हायचा असेल, या सगळ्यावरती उपाय शोधले पाहिजेत, शास्त्रशुद्ध पद्धतीने यातून मार्ग काढला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयांचा हा निकाल एक चांगली दिशा देणार आहे.
केवळ ही सरकारची भूमिका नाही तर सर्व पक्षांनी, राजकीय पक्षांनी या सगळ्या विषयावरती चर्चा घडवून आणून ह्याच्यावरती एकमत व्हायला हवं. सर्वांनी एका दिशेने तोंड करून जर जायचं ठरवलं तर आपला देश या विषयात चांगली प्रगती करू शकेल, जातीय विद्वेष कमी होईल, लोकांचे प्रश्न काही प्रमाणात का होईना सुटण्यास मदत होतील. त्यामुळे हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला तो नक्कीच क्रांतिकारक आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.